शहरातील दिल्ली गेट परिसरात श्री शनी मारुती मंदिराच्या द्वारासमोर विश्वस्त मंडळाचे सदस्य अश्विन सातपुते यांच्या पुढाकारातून प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे औचित्य दाखवत भव्य असे राम मंदिर प्रतिकृती देखावा उभारण्यात आला आहे. राम मंदिर प्रतिकृती देखावा हा नागरिकांसाठी 30 जानेवारीपर्यंत ठेवण्यात येणार आहे. नगर शहरातील दिल्ली गेट परिसरातील श्री शनी मारुती विश्वस्त मंडळाच्या वतीने मंदिरात राम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम प्रांत प्रमुख नानासाहेब जाधव यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यावेळी अध्यक्ष मच्छिंद्र डवरे, उपाध्यक्ष लक्ष्मण इगे, वाबळे कन्स्ट्रक्शनचे संचालक भैया वाबळे, आदेश लांजेकर, वर्धमान पितळे, निलेश लोढा, शनी मारुती मंदिर विश्वस्त मंडळ दिल्ली गेट, काशी विश्वेश्वर मित्र मंडळ आणि तोफखाना तरुण मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी श्री शनी मारुती मंदिराच्या भिंतीवर शिवसृष्टी साकारणार असल्याचे सांगितले. या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा वारसा जोपासण्याचे काम केले जाईल आणि शिवसृष्टीने शहराच्या विकासात आणखीन भर पडेल, असे यावेळी बोलताना जगताप म्हणाले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.